नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर हेमंत कडू चौधरी, vascular surgeon, रक्तवाहिनी स्पेशलिस्ट, पुणे. मी गेल्या 3 वर्षापासून आपल्या नगर येथे दर महिन्याच्या दुसऱ्या व चौथ्या शनिवारी व्हिजिटला येत असतो. तर माझ्या अशा लक्षात आलं आहे की व्हेरीकोज व्हेन हा फार असा कॉमन असा आजार आहे आणि तो जितका कॉमन आहे तितकाच तो इग्नोर्ड पण आहे, दुर्लक्षित पण आहे. तर दुर्लक्षित याकरता कारण बरेच पेशंटचं असा समज असतो की ह्या व्हेरीकोज व्हेनमुळे मला काही दुखत नाही तर मला काही त्रास नाही. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की व्हेरीकोज व्हेनचं दुखणं म्हणजेच फक्त त्रास असणं असं नसतं. दुखण्याव्यतिरिक्तही बरेच काही कॉम्प्लिकेशन व्हेरीकोज व्हेनमुळे उद्भवू शकतात, जसं पायाच्या घोट्याच्या ठिकाणी काळे डाग पडणं, खाज सुटणं, जखमा होणं, जखमा न भरणं, तसेच शिरांमध्ये रक्ताच्या गुठळ्या होणं, शिरा फुटणं आणि रक्तस्राव होणं. जर आपण योग्य वेळी योग्य उपचार पद्धतीचं अवलंबन केलं तर ही सर्व कॉम्प्लिकेशन आपण टाळू शकतो. व्हेरीकोज व्हेनमध्ये 2 प्रकारच्या उपचार पद्धती असतात. एक असते स्टॉकिंग आणि दुसरं असते लेझर ट्रीटमेंट. बऱ्याच वेळेला पेशंटचा असाही गैरसमज असतो की मला व्हेरीकोज व्हेन झालाय तर मी डॉक्टरांकडे गेलो की डॉक्टर मला लेझरच सांगते. तर येथे मी तुम्हाला सांगू इच्छितो, माझ्याकडे येणाऱ्या सरासरी 10 पैकी जास्तीत जास्त 1 किंवा 2 पेशंटलाच मी लेझर ट्रीटमेंट सांगत असतो. इतर 8 ते 9 पेशंट स्टॉकिंगच्या ट्रीटमेंटवर आणि काही मेडिसिनवर मॅनेज करता येण्यासारखे असतात. माझ्या असेही लक्षात आलं आहे की कधी कधी आपण लेझर ट्रीटमेंट सांगितल्यानंतर काही आर्थिक अडचणींमुळे पेशंट ती ट्रीटमेंट करू शकत नाही. तर ह्या सर्व गोष्टींचा आढावा घेऊन आपण 2 वर्ष अलीकडे व्हेरीकोज व्हेनचं निदान, उपचार आणि लेझर ट्रीटमेंट भव्य शिबिराचं आयोजन केलं होतं. त्याला आपण भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. अशाच प्रकारचं शिबिर आपण पुन्हा घेऊन आलेलो आहे. हे शिबिर 18 आणि 19 मे रोजी doctor Pansare chest clinic, Savedi road, Nagar येथे आयोजित केलेलं आहे. या शिबिराची काही वैशिष्ट्ये अशी की याच्यामध्ये आपण अगदी माफक दरामध्ये ब्लड टेस्ट, डॉपलर टेस्ट आणि लेझर ट्रीटमेंटचं आयोजन केलेलं आहे. तरी जास्तीत जास्त गरजू पेशंटने ह्या शिबिराचा लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी बाप्पू भानुदास तापकीर, राहणार खांडवी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
मला डाव्या पायाच्या व्हेरिकोज व्हेनचा त्रास 3 वर्षापासून त्रास होता. मला नंतर हे हेमंत चौधरी डॉक्टर हे नगरला येतात असं कळल्यानंतर संपर्क केला आणि माझा सर्व त्रास त्यांना त्यांना सांगितला. त्यानंतर त्यांनी मला ऑपरेशन करण्याचे सांगितले. नंतर 9 मार्च रोजी माझं त्यांनी डाव्या पायाचे लेझर ऑपरेशन करून घेतले. त्यानंतर खूप मला खूप जो त्रास होत होता तो पूर्णपणे जी कमी झाला, त्याच्या वेदना कमी झाल्या आणि त्याच्यानंतर मग डॉक्टरचे मी फार फार आभार मानले. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव विष्णू बाप्पू पानसंबळ, राहणार खारेकर्जुने, तालुका जिल्हा अहमदनगर. माझ्या जो पायाच्या जे वेदना होत्या या 4-5 वर्षापासून चालू होत्या. त्याच्यानंतर मी बरेचसे दवाखाने बघितले, परंतु मला काय कुठं फरक पडला नाही या दवाखान्यांचा. तर त्यानंतर मला एक हेमंत चौधरी डॉक्टर साहेब आहेत ना, यांचा एक पत्ता भेटला सिव्हिल हडकोला, का ते व्हिजिटला येत असतात भाऊ दुसरा आणि चौथा शनिवार. तर त्यावेळेस मी तिथं गेलो त्यांच्याकडे व्हिजिटला, तर त्यांनी मला पहिल्या वेळेस एक कलर डॉपलर करायला सांगितली.
ते म्हणले डॉक्टर पाहिलं
त्याच्यानंतर पुढच्या शनिवारी बोलवलं त्यांनी 15 दिवसांनी.
पाहिलं
तर त्यांनी ते रिपोर्ट बघितल्यानंतर ते म्हणे तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल. तर ऑपरेशन एक 27 तारखेला केलं मी, 27/4/2024ला त्यांनी मला ऑपरेशन करायला सांगितलं. त्या दिवशी ऑपरेशन केलं. ऑपरेशन केल्याच्यानंतर मला आता जवळजवळ 8 दिवस झाले, पण 8 दिवसातच मला फरक जाणवला आहे त्या ऑपरेशनचा.
ते
कारण माझे जे व्हेरिकोज होत्या त्या शिरा जास्त फुगलेल्या त्या पण कमी झाल्या आणि पायाच्या वेदनाही कमी झाल्या.
घरी मी नाही
याबद्दल डॉक्टर हेमंत चौधरी साहेबांचे खूप खूप धन्यवाद.
परत
बोल ना. अतिया शेख बोलते, श्रीगोंदा. मला शिरांचा प्रॉब्लेम होता. मी बरेचसे डॉक्टरांना दाखवलं, पण मला काही फरक पडला नाही. मी डॉक्टर हेमंत चौधरी यांना पुणे यांना दाखवलं आणि मला पायाचं ऑपरेशन करायला सांगितलं. मी पायाचं ऑपरेशन केलं, मला पूर्णतः फरक पडला.